तुम्हाला माहिती आहे का, एका तरुणाला तब्बल अडीच कोटी रुपयांची शेअर सर्टिफिकेट घरात कचऱ्याच्या डब्यात सापडली. आश्चर्य वाटते ना, पण हे खरंय. नक्की या मागची गोष्ट काय सांगते. गुजरातमध्ये राहणाऱ्या एका तरुणाला त्याच्या आजोबांच्या जुन्या घरात अक्षरशः खजिना सापडलाय. Saavji Patel हे एका हॉटेलमध्ये वेटर म्हणून काम करायचे. हॉटेल बांधण्यापूर्वी ते हॉटेल मालकाच्या बंगल्यात काम करायचे आणि हॉटेलच्याच आवारात राहायचे. त्यांच्या वडिलांचं उना इथे स्वतःचं घर होतं. Saavji Patel यांचं निधन झालं आणि उना येथील घराचा वारसदार म्हणून त्यांनी नातवाचं नाव लावलं आणि एक दिवस नातवाला त्याच घरात सफाई करताना कचऱ्याच्या डब्यात सापडले शेअर सर्टिफिकेट. ते पाहून तो थक्क झाला. तब्बल अडीच कोटींची संपत्ती. पण खरा वाद इथं सुरू झाला. या शेअर सर्टिफिकेटच्या मालकी हक्कावर बाप लेक दोघांनी दावा सुरू केला. नातू म्हणतो, आजोबांनी मला वारस केलंय आणि कागदपत्रही मला सापडली, हक्क माझा. मुलगा म्हणतो, मी त्यांचा मुलगा, कायद्यानुसार थेट वारस मी, शेअरवर हक्क माझा. आता शेअर सर्टिफिकेट ही पूर्वी शेअर्समधील मालकी सिद्ध करण्यासाठी दिली जाणारी भौतिक कागदपत्र होती. ही प्रमाणपत्रे डीमटेरियलाइज स्वरूपात हस्तांतरित केली जाऊ शकतात. आता प्रश्न एकच, kon banega karodpati, खरा वारस कोण? ही लढाई आता कोर्टात पोचली आहे. आता बघूयात हा खेळ नशिबाचा होतोय की कायद्याचा, हे लवकरच कळेल. तुमच्या मते हक्क कुणाचा? कमेंटमध्ये नक्की कळवा.